ठेवलेलं बटन. नमस्कार, आज तारीख आहे 15 August 2025 आणि दुपारचे साधारण 2 ते 2:30 या दरम्यान हा मी व्हिडिओ बनवतो आहे. व्हिडिओ अशासाठी बनवतो आहे की आज जे मी व्हिडिओंच्या माध्यमातून किंवा शासनाला निवेदन देऊन जे काही जाहीर केलं होतं की उपोषण करणार, ते आज उपोषण नाही करत आहे. कारण त्याचं असं आहे की उपोषणाच्या संदर्भाने आणि मी दिलेल्या निवेदनाच्या संदर्भाने मी माननीय जिल्हाधिकारी कार्यालय यांना जे पत्र दिलं होतं त्या पत्राच्या अनुषंगाने त्या खात्याकडून मला पत्रव्यवहार झाला आणि वास्तविक मी काल इथे नव्हतो, sindhudurg त नव्हतो, बाहेर गेलो होतो. त्यामुळे त्यांनी काल जो मीटिंग होती त्या मीटिंगला मला बोलवलेलं आणि मला उपस्थित राहता येणं शक्य नसल्याने मी काल येऊ शकलो नाही. राहिली गोष्ट, जिल्हाधिकाऱ्यांनी आपलं औपचारिक किंवा कार्यालयीन कामकाज पूर्ण केलं असं मी म्हणू शकतो. दुसरी गोष्ट राहिली की आमचे पालकमंत्री राणेसाहेब यांच्या पण PAचा मला फोन आला की राणे कुठे आहात, साहेबांनी बोलवलं आहे, आपल्या काय समस्या आहेत त्या सांगण्यासाठी. मग त्यांनाही मला त्या कालच्या मीटिंगला उपस्थित राहता आलं नाही. त्याच्यामुळे दोष माझा आहे जो मी उपस्थित राहिलो नाही, बाहेर होतो काल. आणि तरीसुद्धा मग इथे आज येऊन का बसलो आहे? माझाच दोष असला तरी मला काय मांडायचं आहे ते आज इथे मांडून जातो आहे की ते उपोषण माझ्या वैयक्तिक समस्यांसाठी नव्हतं. त्याचं उपोषणाच्या निवेदनातला म्हणणंच माझं असं होतं की देशाच्या हितासाठी, sindhudurg जिल्ह्याच्या रक्षणासाठी आणि सर्वांच्याच हितासाठी, माझं व्यक्तिगत त्याच्यात काही नव्हतं. म्हणून मी इथे येऊन व्हिडिओ का बनवतोय, तर माझ्या 19 प्रकारच्या मागण्या मी व्यक्त केलेल्या, माझ्या म्हणण्यापेक्षा त्या सामाजिक होत्या, त्याच्यात वैयक्तिक मागणी नव्हती. त्याच्यापैकी त्याच्यात दोन प्रामुख्याने आज फक्त इथे उच्चार करतो, ते म्हणजे sindhudurg त वाढत जाणारे मदरसेंचा विचार करता त्याच्यात मी भावना, वेदना आणि समस्या पुढच्या काळात काय होतील त्या मांडण्याचा मी प्रयत्न केला. या व्हिडिओमध्ये जास्त न बोलता फक्त मी एकच सांगतोय, जरी आज उपोषण हे मी मागे घेतलेलं असलं तरी पुढे मी यापुढे उपोषण नाही करणार, क्रांतीची मशाल घेणार. कारण दरम्यानच्या ह्या 2 दिवसात मी जे काही व्हिडिओ व्हायरल केलेत आणि व्यक्त झालो आहे त्याच्यात मी सरळ म्हटलं आहे की संसारी जीवनाचा मी त्याग केला आहे, व्यावसायिक जीवनाचाही मी त्याग केला आहे, मिळवायचं आता काही नाही आहे, पण गमवायचं आता मात्र काही नाही आहे. देशाची सुरक्षा आणि sindhudurg जिल्ह्याची सुरक्षा मला गमवायची नाही आहे आणि हिंदुस्थानचा आमचा भगवा रंग तोही गमवायचा नाही आहे.
आणि याच मताशी पालकमंत्री राणेसाहेबसुद्धा सहमत आहेत. त्याच्यामुळे निधड्या छातीने अजून बोलण्याचं मी धाडस करू शकतो. पण मित्र, हा काळ किती दिवस अजून असेल? वाढते मदरसे, आता मदरसे म्हणण्यापेक्षा वाढते संशयित मदरसे. आता हे वाढते संशयित मदरसे मदरसे का करतोय? पान बाजारमध्ये पाकिस्तान दर्जीनी, आज तिथे नाव सांगतो कारण आता माझ्याकडे भरपूर वेळ आहे, काय ते करा, मी उत्तर द्यायला समर्थ आहे. कोणी मान कापली, गळा कापला, डोळे बाहेर काढले, तुकडे तुकडे केले, आमच्या राजाने तेच भोगलंय ना, ते यातना सुद्धा भोगायला तयार आहे. कारण वयाची 49व्या वर्षी आज सांगतो, जगून झालंय, निधड्या छातीने जगलोय, कुठे लाचार झालो नाही, मस्त जगलोय आणि ताठ मानेने जगलोय. ही मान कोणी मारली तरी चालेल, हाताचे तुकडे केले तरी चालतील, नखं तोडून म्हणजे काय काय काय. आणि हल्ली जो 2 दिवसापूर्वी kudal आत आमच्या झाला, भाजीवाल्याने भाजीवाल्यावर जो चाकू सुऱ्याने जो काय हल्ला केला, ते संकेत आहेत मित्रांनो, ते संकेत आहेत. असं मी बोलतोय म्हणून माझ्यावर काय कलम गुन्हे लागतील, लागू देत, माझ्याकडे आयुष्यच आता उरलेलं आहे, ते ह्याच कामासाठी ठेवलंय. हातात मला दगडधोंडे कधी घेण्याची गरजच आली नाही. ईश्वर कृपेने लिखाण, बोलणं, जे काय बौद्धिक ताकद दिली त्या बौद्धिक ताकदीच्या जोरावर मी केलं. फक्त आता या भारत मातेने एकच आदेश दिलाय, आता उपोषणं करत बसू नको, बस झालं आता. आता हे उपोषणं करत करत बसून त्या उपोषण या शब्दाची खिल्ली उडवू नकोस तू. तुला काय करायचंय ते ॲक्शन प्लॅन कर आणि जिथे काय चाललंय त्यांच्या समोरच बस. काय करून करून करतील, मुर्दा पाडतील का तुझा? अरे पाडू दे, जगून झालंय म्हणतो, मग घाबरतोस कशाला? चल काय ते कर, पण वेळ आणि काळ बघ आणि नंतर काय ते निर्णय घे आणि तुला ती बुद्धी आहे असं या मातेनं माझ्या आशीर्वाद दिला. माझं नाव आहे बाळा आणि हिला आपण भारत माता म्हणतो. आपण सगळे भारत मातेचीच लेकरं आहोत असं आहे. तर मी तुम्हाला एकच सांगतो की मदरसे हटले पाहिजेत. दुसऱ्या लाईनीत जर बोलायचं तर संशयित मदरसे हटले पाहिजेत. आणि दर दिवशी ते दावत ए इस्लामी, तो मदरसा, हे मदरसा, आम्ही पोलिसांशी हुज्जत घालत राहणार. पण हे हुज्जत घालता घालता, वाद घालता घालता त्यांच्याकडून एक महत्त्वाची बाब समजली आमच्या kudal पोलिसांकडून, ती म्हणजे राणे दावत ए इस्लामी या संघटनेवर आम्ही नाही बंदी घालू शकत, ते केंद्राने बंदी घातली पाहिजे. तर त्यांना जाऊन सांगा, दिल्लीत जाऊन सांगा. ते दिल्लीत जाऊन सांगण्याची जबाबदारी माझी नाही आहे राणे साहेब, तुमचीच आहे, कारण या जिल्ह्याचे पालकमंत्री तुम्ही आहात. आणि मी काय बोगस किंवा काहीतरी उगा धर्मात तेढ निर्माण करण्यासारखं जर बोलत असेल तर तेही बघा, माझ्या आतापर्यंतचे माझ्या फेसबुक अकाउंट चेक करा, पूर्वीचे व्हिडिओ माझे बघा, आताचे बघा.
हिंदू मुस्लिम आम्ही एकत्रच आहोत, पण आपलं एक थोडं विडंबन म्हणून थोडं बोलतो किंवा समजून घेण्यासाठी म्हणून थोडं बोलतो. सुखी संसार एखाद्या बाईचा चाललेला असेल आणि त्याला दुसरी बाई जर त्याच्या संसारात आली तर आपण तिला काय म्हणतो, सवत आली अशी ती म्हणते. आणि ती तिला वाटतं भीती, आता ही आली माझा संसार उद्ध्वस्त करणार. किती अलर्ट होते ती आणि तिला हाकलण्यासाठी ती कशी तत्पर असते. तर मला हे त्याच संदर्भाने सांगायचं आहे की हिंदू मुस्लिम आमच्या ऐक्यामध्ये, आमच्या एकोप्यामध्ये हे जे सवते आले आहेत ना, सवते म्हणून आमच्या दोघांमध्ये जे वैरत्व पसरवायला बाहेरून कोण हे कोण आता चाकू हल्ले वगैरे करून दाखवतात, जिहादी प्रवृत्तीचे, त्यांना हाकला. हे हिंदू धर्मात तेढ निर्माण करण्याचं वक्तव्य नाही आहे, मी छातीठोकपणे सांगतो. आमच्या हिंदू मुस्लिम ऐक्याला तडा देणारे हे जिहादी आहेत. भाजीवाल्याने भाजीवाल्यावर हल्ला केला, चाकू हल्ला, मी नाही तसं मी म्हणणार. त्यांनी एक रंगीत तालीम दाखवली, आम्ही असे तुम्हाला कापू शकतो, आम्ही तुम्हाला हे करू शकतो. मग तो मुस्लिम होता नाही मी म्हणणार, तो जिहादी प्रवृत्तीचा होता. आणि हे जिहाद कुठे तयार केले जात आहेत याचं मी बोलण्याची गरज नाही. मुस्लिम नेतेसुद्धा सांगतायत, मुस्लिम धर्मगुरूसुद्धा सांगतायत. Maulana jartab razha khan यांनी सांगितलंय दावत ए इस्लामी ही पाकधर्जिनी आहे, मी नाही सांगत आहे. किती वेळा बोंबलायचं? आमचे बिलय साहेब आणि किती जणांनी आम्ही उठाव केला. उठावांची चेष्टा होईल म्हणून मी आज बिलय साहेब येत होते म्हणणं, त्यांना म्हटलं येऊ नका, माझीच काय ती चेष्टा होऊ देत, उपोषण नाही आंदोलन या शब्दाची चेष्टा होऊ देत, पण साहेब तुमची नको. वेळ आला तर पुन्हा जर माझ्यावर गुन्हे दाखल केले तर तुम्ही सगळं ते रेकॉर्ड काढून दाखवा की बाळा राणे किंवा राजीव बिले किंवा ह्या sindhudurg जिल्ह्यातले सजग नागरिक इतर जे जे बरेच बरेच होते, इथेच आंदोलनं आम्ही केली. तर हे म्हणत नाहीत की दावत ए इस्लामी ही पाकदर्जीना संस्था आहे, आम्ही म्हणत नाही.